सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यालाच गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी, तिलकुंद मघा विनायक चतुर्थी असेही म्हणतात. यावर्षी तेरा फेब्रुवारी मंगळवारी श्री गणेश जयंती आलेली आहे. यावर्षी गणेश जयंती अंगारक योगावर आलेली आहे. याच दिवशी भगवान श्री गणेशाचा जन्म झाला होता. या दिवशी एका पाटावर किंवा चौरंगावर गणपती बाप्पाची मूर्ती तांदळावर किंवा गव्हावर स्थापन करायची आहे. शक्यतो तांदळावर स्थापन करा. बाप्पाला अभिषेक करून गणपतीच्या मूर्तीची नीट छान स्थापना करा. यथासांग पूजन करा. म्हणजे हळदी कुंकू अष्टगंध लावून फुले दुर्वा लाल फूल एक का होईना जास्वंदाचं लाल फूल बाप्पाला अर्पण करा. दुर्वा एकवीस दुर्वा एकशे आठ दुर्वा वाहून धूप दीप ओवाळून छान पंचोपचारे पूजा करायची आहे. अथर्व शीर्षाचे या दिवशी जेवढे जेवढे तुम्हाला अथर्व शीर्ष जमेल तेवढ्या वेळा पठण करायचे आहे. गणपतीसह या दिवशी महादेव, नंदी, माता पार्वती, बंधू कार्तिकेय यांच्यासह पूर्ण श्रद्धेने संपूर्ण शिवकुटुंबाची आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी विधिपूर्वक पूजा करायची आहे. तुम्हाला घरी झालं तर घरी करा, शक्य झाल्यास गुरुजींकडून करून घेतली पूजा तरीही चालेल. नाही झाल्यास तुम्ही महादेवांच्या शिवपिंडीवर महादेवांच्या मंदिरात जा आणि शिवपिंडीची पूजन केली तरी सर्व शिवकुटुंबाचे पूजन आपल्या हातून घडणार आहे. फक्त तुम्ही गणपतीची पूजा केली, तुम्हाला मंदिरात नाही जाता आली, घरातल्या गणपती बाप्पाची मूर्तीची पूजा केली तरीही चालेल. रा लाल रंगाचे फूल वाहा, तुपाचा तेलाचा दोन्ही दिवे लावा, एक तुपाचा पण लावा आणि तेलाचा पण लावा. तिळगुळाचा नैवेद्य दाखवा. गणपती बाप्पाला अवश्य तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, लाडवांचा. या दिवशी एकशे आठ दुर्वांना पिवळ्या हळदीमध्ये फक्त हळद ओली करून घ्या आणि एकशे आठ दुर्वा नीट स्वतःच्या हाताने निवडून दुर्वा त्यात बुडवून दु हळद लावून घ्या, ओली हळद, आणि एकशे आठ दुर्वा आणि तीन किंवा पाच हळकुंड, एकशे आठ दुर्वा आणि तीन किंवा पाच हळकुंड गणपतीच्या चरणावर अर्पण करायचे आहे. तुमच्या मनातली इच्छा बोलून घ्या आणि एकशे आठ दुर्वा आणि तीन किंवा पाच हळकुंड गणपतीच्या चरणावर अर्पण करा. सर्वांनी करा, सर्व इच्छा पूर्ण होतील. या दिवशी घरातील सर्वांनी एकत्रित येऊन एकाच स्वरात, सर्वांनी एकत्र येऊन एकाच स्वरात गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. तिळगुळाचे लाडू, मोदक, मिठाई, फळ गणपतीला नैवेद्यात दाखवायचे आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही मंदिरात जाल किंवा एखाद्या मंडळात जाल, एक श्रीफळ एक नारळ गणपतीच्या चरणी अवश्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवा, प्रसाद नंतर तो तुम्ही तिळाच्या, गुळाचा, मो मोदकांचा, मिठाईचा नैवेद्य दाखवाल, फळांचा, नंतर सर्वांना तो प्रसाद म्हणून वाटायचा आहे. गणेश जयंतीला गणपती बाप्पाचे पूजन, नैवेद्य, आरती ह्या गोष्टी आठवणीने आपल्याला करायच्या आहे. अंगारक योग आलेला आहे. दिवसभर श्री गणेशाचा मंत्र जप करा. तुम्ही जो गणपती बाप्पाचा मंत्र जप करता, ओम गण गणपते नमः, तो गणपती बाप्पाचा दिवसभर आपल्याला जप करायचा आहे. गणेश जयंतीच्या दिवशी चुकूनही गणपतीला तुळस अर्पण करायची नाही. तुम्ही दुर्वा अर्पण करत असाल, तुम्हाला फुलहार घेतला तुम्ही आणि त्यात तुळस आलेली असेल आणि दुर्वांबरोबर ती तुळस बाप्पाच्या चरणी एखादं पान अर्पण होईल असं करू नका. नीट बघा, नीट ही चूक टाळायची आहे. या दिवशी तुळस अर्पण करायची नाही. गणपतीचा आणि तुळशीचं वैर मानलेलं आहे. आपण जेव्हा भाद्रपद महिन्यात गणपतीची बाप्पाची स्थापना करतो, दहा अकरा दिवस आपल्या घरात, कोणी पाच दिवस करतं, दीड दिवस करतं, तेव्हा पूजन करतो, त्यात आपण त्या दिवशी तुळस वाहिलेली चालते. पण या माघी गणेश जयंतीला तुळस अर्पण करायची नाही, लक्षात ठेवायचं. या दिवशी चंद्रदर्शन सुद्धा निषेध मानलेलं गेलं आहे. म्हणून माघी चतुर्थीला म्हणजे तेरा फेब्रुवारीला चंद्रदर्शन करायचे नाही. चंद्र हा मनाचा कारक असतो आणि यावेळी दर्शन केल्यास तो मानसिक विकारांची वृद्धी करू शकतो. माघ महिन्यातल्या माघी गणेश जयंतीला गणपतीची आराधना केल्याने सगळ्या प्रकारचे संकट दूर होतात, कारण गणपती बाप्पा विघ्न विनाशक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक विकार दूर होतात आणि आपल्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण होऊन मोक्षाची प्राप्ती होते. माघ मासात शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला आपण गणेश जयंती म्हणतो. पार्वतीच्या लाडक्या बाळाचा जन्मदिवस म्हणून प्रत्येक स्त्रीने या दिवशी श्री गणेशाचे पूजन करून एकशे आठ दुर्वा गणपतीला हळदीत ओल्या करून अर्पण करायच्या आहे. प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक आईने एकशे आठ दुर्वा गणपतीला हळदीत ओल्या करून अर्पण करायच्या आहे. त्यामुळे तुमच्या मुलांची बुद्धी चांगली होईल, प्रगती होईल. या दिवशी गणपतीच्या ज्या ऊर्जा असतात त्या एक हजार पट अधिक कार्यरत असतात, म्हणून गणपतीची उपासना अवश्य करा. अथर्व शीर्षाचे जास्तीत जास्त तोंडी पाठ असेल, जास्तीत जास्त एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा अथर्व शीर्षाचे पठण करता येईल तेवढे करा. आपल्या मुलांकडून सुद्धा गणपतीच्या समोर बसून तुपाचा दिवा, अगरबत्ती लावा, मुलांकडून सुद्धा पठण करून घ्या. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. या दिवशी गणपतीला तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य अवश्य दाखवा. तिळांच्या वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा असतो. तीळ मिश्रित पाण्याने या दिवशी गणपतीला स्नान, अभिषेक घालायचे आहे. तिळीचे उटणे लावून स्नान घालायचे आणि नंतर स्वच्छ पाण्याने गणपतीला अभिषेक करायचा.
म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे म्हणतात. म्हणून तिळाचा जास्तीत जास्त या दिवशी आपल्याला उपयोग करायचा आहे. गणपतीच्या पूजेत या दिवशी तिळीचा उपयोग अवश्य करा आणि तिळाच्या लाडवांचा जास्त म्हणजे जेवढे तुम्हाला अकरा एकवीस तिळाचे लाडू बाप्पाला नैवेद्य दाखवता येईल ते दाखवा आणि नंतर तुम्ही ते लाडू लहान लेकरांना वाटले तर अतिशय चांगलं. या दिवशी गणपतीच्या ऊर्जा हजार पटीने जास्त कार्यरत असतात. म्हणून ओम गण गणपते नमः. नाहीतर तुम्ही जो गणपती बाप्पाचा आपल्या बाप्पाचा तुम्ही जो मंत्र जप करत असाल तो मंत्र जप करायचा आहे. दिवसभर या मंत्राचा अखंड जप करा. मंदिरात जाऊन पूजा करा, सेवा करा, नाहीतर घरातल्या गणपती बाप्पाची पूजा केली तरीही चालेल. तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवा, प्रार्थना करा, आमच्यावर कधीच कुठलंही संकट येऊ देऊ नको, सर्व कार्यामध्ये आम्हाला यश मिळू दे. बघा गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यामध्ये सुख, आनंद, समाधान, संपत्ती, संतती, आरोग्य नक्कीच घेऊन येईल. आणि महिलांनी संध्याकाळी खोबऱ्याची वाटी घ्या, लहानशी खोबऱ्याची वाटी नसेल तुमच्याकडं खोबऱ्याचं छोटंसं तुकडं घ्या, एखाद्या वाटीत ठेवा, त्यावर कापूर आपल्याला उंबरठ्यावर उंबरठ्याच्या मध्यभागी ते खोबऱ्याचं तुकडं ठेवा, त्यावर दोन चार किती असतील तुमच्याकडं कापूर तेवढे जाळायचे आहे. या पवित्र सकारात्मक धुराने, धुपाने, कापराने घरातली सर्व वास वास्तुदोष, नकारात्मकता नाश पावते आणि घरात सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल. गणपती बाप्पाची अखंड कृपा, सर्व देवी देवता खुश होतील, तुमच्या घरात प्रसन्न राहतील. नक्की थोड्याशा खोबऱ्याच्या वाटीवर किंवा खोबऱ्याच्या तुकड्यावर थोडासा कापूर आठवणीने संध्याकाळी सर्व माझ्या मैत्रिणींनी, महिलांनी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर जाळायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि ज्या चुका सांगितल्या मी त्या करू नका. तुळस अर्पण करू नका, चंद्रदर्शन करू नका. या दिवशी घरात सुख शांतता ठेवा, आनंदी वातावरण ठेवा आणि गणपती बाप्पाची मनोभावे पूजन करा. आपल्या लेकरांकडून सुद्धा पूजा अर्चना सेवा करून घ्या. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.